नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. धक्कादायक बातमी आहे. माजी आरोग्यमंत्री राज्याचे आणि शिंदे सेनेचे नेते tanaji sawant यांचा मुलगा पुणे विमानतळावरून अचानक बेपत्ता झाला आहे. त्याचा अपहरण झाल्याचा संशय त्यांच्या वडिलांकडून व्यक्त झाला. पोलिसात डॉक्टर tanaji sawant police ठाण्यात पोहोचले आहेत. त्यांनी ती शक्यता तशी व्यक्त केली आहे. पुणे विमानतळावरून तो बेपत्ता झाला आहे. त्याला पळवलं असावं, त्याचं अपहरण झालं असावं अशी शक्यता आहे. ही धक्कादायक बातमी आहे की माजी मंत्र्याचा मुलगा, तरुण आहे तो ऋषिराज, त्याला कसं पळवलं जाऊ शकते? पोलिसांना थोडं काही पोलीस सूत्रांनी मात्र सांगितलं की कौटुंबिक वादातून तो घरातून निघून गेला आहे. पोलीस सूत्रांनी सांगितलं की कौटुंबिक वादातून तो घरून निघून गेला आहे, नंतर चार्टर फ्लाईटने तो बँकॉकला गेला आहे अशी पोलिसांची माहिती आहे. म्हणजे tanaji sawantांचा मुलगा चार्टर फ्लाईटने पुण्याहून बँकॉकला गेल्याची माहिती पोलिसांनी दिली. इकडे पोलीस हादरले होते की कुठं मंत्र्याच्या पोराला पळवलं म्हणजे काय, सध्या दिवस वाईट आहेत. पण आता ताजी माहिती पोलिसांना अशी मिळाली की तो चार्टर फ्लाईटने बँकॉकला गेलाय. ऋषिराज यांच्या घरी काही वाद झाले होते, त्यातून तो बाहेर निघाला असावा अशी भीती आहे. तो ज्या विमानातून गेला चार्टर प्लेनने, ते विमान भारताच्या हद्दीत असेल तर थांबवता येऊ शकते, भारतात उतरवलं जाऊ शकते. कारण सिंहगड, पुण्यातल्या सिंहगड पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल आहे. म्हणजे ज्यांनी राज्याला आदर्श द्यावा, आदर्श शिकवावा, आदर्शाचे धडे द्यावेत अशी या नेत्यांकडून अपेक्षा आहे. त्यांची मुलं ही अशी चार्टर प्लेनने निघून जात असतील, त्यासाठी आपण बाप आपल्या पोराला शोधाशोध करत पोलीस ठाण्यात धावत असेल, तर महाराष्ट्र कुठे निघाला आहे हा प्रश्न प्रत्येकाला पडणं स्वाभाविक आहे. पण ठीक आहे, तरुण वय असते, गरम रक्त असते, ऋषीराज परत येईल अशीच आशा आपण करूया. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करा. नमस्कार.